Hello everyone, welcome to Samarth Creation. मी रसिका तुमचं Samarth Creation या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चंद्रा नेकलेस. तर माझ्या खूप साऱ्या स्टुडंटची मला अशी रिक्वेस्ट होती की मॅम चंद्रा नेकलेसचं ट्युटोरियल शेअर करा. सो आज मी तुमच्यासाठी खास चंद्रा नेकलेसचा ट्युटोरियल आणला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छोट्या छोट्या टेक्निक्स तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत आणि व्हिडिओ बघितल्यावरती कसा वाटतो तो मला शेअर करा. Hello everyone, welcome to Samarth Creation. आज आपण बघणार आहोत चंद्राचा नेकलेस कसा बनवायचा. सो त्याच्यामध्ये काय काय साहित्य आपल्याला लागेल ते आपण एकदा बघून घेऊया. 0.3ची वायर लागेल, हा चंद्राचा असा बेस लागेल, त्यानंतर एक झुमका लागेल आपल्याला, त्यानंतर हे 0 नंबरचे गोल्डन बीड्स लागतील. हे डिझाईनमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल असतात ते बीड्स लागतील 4 mmचे. त्यानंतर हे बकुळ नेकलेसचे हे बकुळ बीड्स आपल्याला लागतील. चला तर मग आपण आता स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, एक फ्लॉवर बनवून घ्यायचं आहे, जे फ्लॉवर आपण ह्याच्यावरती बांधणार आहोत. तर त्यासाठी 0.3ची वायर लागेल, त्याचा एक आपल्याला तुकडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या बीड्सची एक माळ बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 8 बीड्सची आपल्याला एक माळ रेडी करून घ्यायची आहे. आता ही माळ आपली रेडी झाली आहे. आता ह्यापासून आपण फ्लॉवर रेडी करायचं आहे. आता ही जी 0.3ची वायर आहे ती सगळ्या बाजूने आपल्याला रॅप करून हे जे बीड्स आहेत ते जवळजवळ करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे आपले आता फ्लॉवर रेडी झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकायचा आहे. हा आपण 6 mmचा ग्रीन कलरचा क्रिस्टल मध्ये टाकून घेणार आहोत.
आणि साईडला रॅप करून घेणार आहोत. आता ह्याच्या साईडला आपल्याला कव्हर करायचं आहे. सो इकडे आपण छोटे छोटे बीड्स घालून घेणार आहोत. आपल्याला चेक करून घ्यायचे की आपल्याला किती बीड्सची गरज लागेल. आता अजून एक बीड्स घालण्याची आवश्यकता आहे. आता हे आपण पॅक करून घेणार आहोत आणि या बीड्सला ट्विस्ट करून घ्यायचं आहे. इकडे आपलं हे फ्लॉवर रेडी झालं आहे. आता आपण हे जे फ्लॉवर रेडी केलं आहे ते आपण ह्या खोप्या बेसवरती इकडे अटॅच करून घेणार आहोत. सो हे फ्लॉवर आपण इकडे असं वायरने रॅप करून बरोबर सेंटरला ॲड करायचं आहे. ठीक आहे, हे सेंटर आपलं ॲड झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला हा जो बेस आपण आता जे आपण हे झुमका घेतला आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. तर आपण तो जंप रिंगच्या मदतीने ॲड करणार आहोत.
अशा प्रकारे आपलं पेंडंट रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याची जे आपण साईडला जे बनवणार आहोत माळ, ती कशी बनवायची त्याचा ट्युटोरियल आपण बघूया. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्लॉवर्स, ड्रॉपशेप कुंदन्स, चंद्र आणि 18 गेजची वायर. हे फ्लॉवर कसे बनवायचे ह्याचं ट्युटोरियल मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ठीक आहे, सो आपण आता स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर आपण 0.3ची वायर कट करून घेणार आहोत. त्यानंतर जी आपण 18 गेजची वायर घेतली आहे त्यावरती पुढे आपण लूप रेडी करून घेणार आहोत. तुम्हाला जस्ट असं टर्न करून एक राऊंड शेपमध्ये लूप रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ही वायर इकडे ॲड करून घेणार आहोत. आणि आपले पहिले जे रेड फ्लॉवर आहे ते आपण इकडे अटॅच करून घेणार आहोत. असे प्रॉपरली आपण वायरने इकडे रॅप करून घेणार आहोत. हे आपले फ्लॉवर पॅक करून झाले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक चंद्रकोर आहे ती आपल्याला अटॅच करायची आहे. ह्यामध्ये जे 8 होल असतात त्याच्यामध्ये चौथ्या होलमधून आपल्याला वायर वरती काढायची आहे. आणि बॅक साईडनी ह्या वायरला आपल्याला चंद्रकोरला पॅक करून घ्यायचं आहे.
तर हा चंद्र आपल्याला बरोबर सेंटरला आणून ह्याच्यामध्ये अटॅच करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपला चंद्र पण पॅक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक ड्रॉप शेप कुंदन इकडे घालून घ्यायचं आहे. बरोबर सेंटरला एक ड्रॉप शेप कुंदन आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी वायर आहे ही अशीच तुम्हाला वरती घेऊन येऊन रॅप करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला इकडे एक फ्लॉवर अटॅच करायचा आहे. त्या फ्लॉवरला पण तुम्हाला ह्या वायरने रॅप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे फ्लॉवरही आपण वायरने पॅक करून घेतलं आहे. त्यानंतर परत एक ड्रॉप शेप कुंदन आपण 18 गेजच्या वायरमध्ये घालून घेणार आहोत. परत ही वायर आपण अशीच वरती घेऊन येणार आहोत. त्यानंतर आपल्याला इकडे परत एक चंद्र ॲड करायचा आहे. आणि त्या चंद्राला पण इकडे पॅक करून घ्यायचं आहे.
ओके, वरच्या बाजूने आपण पॅक केलं आहे, खालच्या बाजूने ही वायरनी रॅप करून पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथेपर्यंत आपलं कंप्लीट झालेलं आहे. ह्यानंतर आपल्याला ही 0.3ची वायर वरती काढून घ्यायची आहे आणि इकडे आपल्याला एक ग्रीन कलरमध्ये जे फ्लॉवर आहे ते लावून घ्यायचं आहे. हे फ्लॉवरही अटॅच करून झालेलं आहे. ह्यानंतर आपण परत चंद्र ॲड करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सेम हेच पॅटर्न इथे पण कंप्लीट करून घेणार आहोत.
त्यासाठी आपल्याला अशी 0.3ची वायर इकडे अटॅच करून घ्यायची आहे आणि खाली जे आपण लूप बनवले त्या लूपमधून आपल्याला काढायचे आहे. आणि जे आपण पेंडंट बनवलं आहे त्याची ही साईडची बाजू आहे जिकडे होल छोटा आहे, त्यामुळे आपल्याला जंपरिंगच्या सहाय्याने पण आपण अटॅच करू शकतो, पण जंपरिंग ह्याच्यात जात नसल्यामुळे आपल्याला वायरनेच ते इकडे पॅक करून घ्यावं लागत आहे. तर हे आपण वायरनेच इकडे पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एक बाजू अशी लॉक करून घेतलेली आहे. आता आपण दुसरी बाजू पण अशाच पद्धतीने लॉक करून घेऊया. अशा पद्धतीने आपला जो पेंडंट आहे तो आपल्या चोकरला अटॅच करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या चोकरसाठी गोंडा ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लूप बनवून घ्यावं लागेल. असं आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे दोन्ही बाजूचा. जर तुम्हाला असं वाटलं की वायर जास्त आहे तर ती कट करून घ्यायची आणि इकडे पण सेम पद्धतीने आपल्याला लूप रेडी करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपले दोन्ही लूप रेडी झाले आहेत. आता आपल्याला गोंड्याच्या सहाय्याने ह्या नेकलेसला मागे अटॅच करून घेणार आहोत. हा गोंडा जो आहे तो आपण अटॅच करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला जंपरिंगची हेल्प लागेल. जंपरिंगच्या सहाय्याने आपण हा गोंडा बॅक साईडला जॉईन करून घेणार आहोत. आता ह्या गोंड्यामध्ये आपण ही जंपरिंग अशी घालून घेणार आहोत आणि इकडे जे आपण लूप बनवले त्याच्यामधून जंपरिंग काढून लॉक करून घेणार आहोत. अशीच आपण दुसऱ्या बाजूनेही तशीच सेम जंपरिंग ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा आपला चंद्राचा जो नेकलेस आहे तो रेडी झालेला आहे. तुम्हाला हे ट्युटोरियल कसं वाटलं त्याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप thank you.